गरमागरम ukadiche modak आणि त्यावरती तुपाची धार. आ, बाप्पाला तर ukadiche modak खूप आवडतात. गणपती बाप्पाचे आगमन व्हायला थोडेच दिवस बाकी आहे, तर त्यांच्या आवडीचे ukadiche modak तर kavita's kitchen Marathi व्हायलाच पाहिजे. ukadiche modak खायला एकदम चविष्ट आणि भारी लागतात, करायला सुद्धा सोपी आहे. गरम गरम ukadiche modak आणि त्यावर तुपाची धार, क्या बात है. चला तर मग बाप्पाचे प्रिय ukadiche modak कसे बनवले जातात ते आज आपण बघूया. नमस्कार मंडळी, kavita's kitchen Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाला आवडणारे ukadiche modak बनवणार आहोत. ukadiche modak बनवण्याकरता सर्वात आधी सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये एक वाटी मी ओलं खोबरं किस घेतलेलं आहे. ओलं खोबरं भाजण्याकरता सर्वात आधी कढईमध्ये एक चम्मच तूप घालूया. मोदक बनवण्याकरता आपल्याला ओल्या नारळाचं किस हवं असते, त्याकरता मी इथे एक वाटी छान खोबरं किस तयार करून घेतलेलं आहे. आता हे ओलं खोबरं आपल्याला मंद आचेवरती फक्त 3 ते 4 मिनिटच भाजून घ्यायचे आहे. त्यामुळे नारळामधलं जे मॉइश्चर असते ते सुकून जाते, त्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. 3 ते 4 मिनिट खोबरं किस मंद आचेवरती भाजून घ्या. चवीकरता यामध्ये थोडं किंचित मीठ घालूया. फ्रेंड्स, तुम्हाला जर नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर लवकर kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. तुम्ही बघू शकता इथे आपलं ओलं खोबरं छान ड्राय झालेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला 3 ते 4 मिनिट खोबरं ड्राय करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये अर्धा वाटी गूळ घेत आहे. लक्षात ठेवा, तुम्ही प्रमाण घेत असताना एक वाटी जर खोबरं किस घेतले तर अर्धा वाटी गूळ घ्या, त्यापेक्षा जास्त गूळ घेऊ नका, नाहीतर आपलं जे सारण आहे ते एकदम जास्त ओलसर होईल. त्यामुळे गुळाचे प्रमाण हे खोबरं किसच्या अर्धा भागच घ्यायचे आहे आपल्याला. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे.
मोदकाचे मिश्रण छान मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटच हे मिश्रण आपल्याला छान कढईमध्ये परतून घ्यायचे आहे किंवा गरम करून घ्यायचे आहे. येथे आपले मोदक सारण तयार झालेले आहे आणि मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. आता यामध्ये थोडं जायफळ किसून घालूया. जायफळ घातल्यामुळे सारण जे आहे ते एकदम रुचकर आणि टेस्टी लागते. त्यासोबतच यामध्ये वेलची पूड घालूया. वेलची पूड आणि जायफळमुळे आपले मोदकचे जे मिश्रण आहे ते खूप टेस्टी आणि चविष्ट लागते. येथे आपले मोदकातील सारण तयार झालेले आहे. आता हे सारण 10 ते 15 मिनिट छान थंड करून घेऊया. सारण थंड होतपर्यंत आपण इथे तांदळाच्या पिठीची उकड काढून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 कप पाणी घालूया. त्यानंतर यामध्ये अर्धा कप दूध घालूया. दूध मोदकाची जी उकड आहे ती एकदम सॉफ्ट आणि एकदम टेस्टी लागते. त्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच तूप घालूया. आता आपण तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊया. पाणी जास्त उकळू न देता थोडे गरम झाले की यामध्ये लगेच तांदळाचे पीठ घाला. त्यामुळे तांदळाच्या पिठामध्ये लम्स होत नाही. त्यामुळे जास्त पाणी उकळू न देता थोडे गरम झाले की लगेच तांदळाचे पीठ घाला आणि अशा प्रकारे चमच्याने पीठ छान मिक्स करून घेऊया. तांदळाचे पीठ हे लगेचच मिक्स होते, अजिबात वेळ लागत नाही. त्यामुळे गॅस हा आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि लगेच तांदळाचे पीठ छान चमच्याने मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती लवकर तांदळाचा इथे पिठाचा गोळा तयार झालेला आहे, अजिबात वेळ लागत नाही. येथे आपले तांदळाचे पीठ तयार झालेले आहे आणि मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. तांदळाचे पीठ आपल्याला हार्डली 2 ते 3 मिनिटच छान शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि एक प्लेट झाकून ठेवले आहे. वाफेमुळे तांदळाचे पीठ छान सॉफ्ट होते आणि शिजून सुद्धा जाते. त्यामुळे 2 ते 3 मिनिट असेच हे पीठ झाकून ठेवायचे. आता एका ताटामध्ये तांदळाची उकड काढून घेऊया. तांदळाचे पीठ गरम गरम असतानाच आपल्याला ते छान सॉफ्ट करून घ्यायचे आहे. तांदळाचे पीठ हे खूप गरम आहे, त्यामुळे वाटीच्या साहाय्याने सुरुवातीला आपण अशा प्रकारे पीठ मळून घेऊया.
त्यामुळे हाताला चटके लागणार नाही. उकड थोडी थंड झालेली आहे. आता हाताच्या साहाय्याने थोडं तूप टाकून छान तांदळाची उकड मिक्स करून घेऊया, छान सॉफ्ट करून घेऊया. तुम्ही तांदळाची उकड जेवढी सॉफ्ट कराल तेवढे आपली मोदकची जी पाती आहे ती छान बनते आणि मोदकची पाती सुद्धा फाटत नाही. त्यामुळे शक्य होईल तेवढं तांदळाची पिठी जी आहे ती एकदम सॉफ्ट बनवा. थोडे थोडे मधोमध तूप सुद्धा टाका आणि तांदळाची उकड छान सॉफ्ट करून घ्या. अशा प्रकारे एकदम मस्त सॉफ्ट अशी आपली तांदळाची उकड तयार झालेली आहे. अशीच आपल्याला मोदक बनवण्याकरता तांदळाची उकड सॉफ्ट करून घ्यायची आहे. त्यामुळे मोदक करिता जी पाती आपण बनवत असतो ती एकदम छान बनते. अशा प्रकारे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. आता या गोळ्याची आपण एक पाती हातावरतीच तयार करूया. तुम्हाला जर हातावर करायची नसेल तर तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला एकदम मस्त पातळ पाती तयार करून घ्यायची आहे. मोदकची पाती इथे तयार झालेली आहे. आता मोदकला कळ्या काढून घेऊया. कळ्या बनवायला एकदम सोपी आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशाच प्रकारे आपल्याला पातीला कळ्या करून घ्यायच्या आहे. इथे आपलं कळ्याचं मोदक तयार झालेलं आहे. आता खोल भागामध्ये तयार केलेलं सारण घालूया. मी येथे छोटे छोटेच मोदक केलेले आहे, त्यामुळे कळ्या ह्या जास्त न पडता 6 ते 7च तयार झालेल्या आहे कळ्या. मोदकमध्ये सारण भरल्यानंतर अशा प्रकारे मोदकाचे तोंड बंद करून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे आपला छान कळीदार उकडीचा मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. इथे आपले 7 मोदक तयार झालेले. मोदकला वाफवण्याकरता कढईमध्ये येथे मी 1.5 ग्लास पाणी घालत आहे. त्यानंतर कढईमध्ये एक रिंग ठेवूया. रिंग ठेवल्यामुळे आपले जे मोदक आहे ते पाण्याला टच होणार नाही. मोदक उकळायला ठेवण्याच्या आधी पाण्याला छान उकळी काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. मोदक वाफवण्याकरता येथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्यावरती एक कॉटनचा कपडा थोडा ओला करून ठेवलेला आहे.
चाळणीमध्ये मोदक वाफवण्याकरता ठेवायचे आहे. त्याकरता सर्वात आधी आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे मोदक पाण्यामध्ये थोडे डीप करून आपण कपड्यावरती ठेवूया. त्यामुळे मोदक जे आहे ते खाली कपड्याला चिकटत नाही, त्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. अशा प्रकारे आपण सर्व मोदक चाळणीवरती ठेवून घेऊया. इथे आपण सर्व मोदक चाळणीवरती ठेवलेले आहे. आता यावरती एक प्लेट झाकूया आणि 10 ते 15 मिनिट छान मोदक स्टीम करून घेऊया. 15 मिनिट झालेले आहे. छान फुल गॅसवरती आपण मोदक स्टीम करून घेतलेले आहे आणि आपले मोदक छान शिजले सुद्धा आहे. इथे आपले परफेक्ट ukadiche modak तयार झालेले आहे. आता चाळणीच्या बाहेर मोदक सर्व काढून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे आपले ukadiche modak तयार झालेले आहे. पाहायला एकदम मस्त दिसत आहे आणि खायला तर एकदम भारी लागतात. त्यामुळेच तर बाप्पांचे प्रिय हे मोदक आहे. तर या गणपतीमध्ये तुम्ही सुद्धा ukadiche modak रेसिपी नक्की बनवा. तयार उकडी मोदकमध्ये छान मस्त तुपाची धार घाला आणि उकडीच्या मोदकचा आस्वाद घ्या. तर मग या गणपती बाप्पाच्या आगमनामध्ये तुम्ही ukadiche modak नक्की करणार आहात ना? ते मला नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. आणि हो, सोबतच ukadiche modak रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. बनवायला एकदम सोपी आणि खायला एकदम चविष्ट ukadiche modak रेसिपी नक्की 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 ट्राय करा. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा.